Raj Thackeray हे छत्रपती संभाजी महाराजांबद्दल तेव्हा असे बोलले होते. अरे तेव्हा बोलले साला, तुम्हाला आत्ता जाग आली. नीट लक्षात घ्या, फक्त यांना व्ह्यूज पाहिजेत ना, म्हणून ते हे यूट्यूबर्स आत्ता ट्रेंडिंगसाठी हे मुद्दे काढतात. त्यांना छावामधून देखील ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, तेव्हा आपण ते ॲक्सेप्ट केलं. पण राजसाहेबांनी जर का बोललं तर मग तुम्हाला ॲक्सेप्ट नाही करायचं आहे. अशा लोकांना पहिला अनसबस्क्राईब करा. महाराष्ट्र सैनिकांनो माझी विनंती आहे, आपले पदाधिकारी किंवा आपले महाराष्ट्र सैनिक ह्या लोकांचे व्हिडिओ का बघतायत? माझ्या मनात हा प्रश्न पडला. भारताचा कल्चरच आहे साला, इकडचं बघायचं नाही तिकडचं बघायचं नाही, अर्धा मधलं काढायचं आणि दाखवायचं लोकांसमोर. हे सगळं चिपका चिपकाची कामं करू नका लोक. Raj Thackeray यांनी छत्रपती संभाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह विधान केले आणि आता हे विधान काय केलंय तर Raj Thackeray यांनी सांगितलं की छत्रपती संभाजी महाराज हे मुघलांना भेटले होते, मुघलांना मिळाले होते आणि ह्या सगळ्या गोष्टीची चर्चा आता काही यूट्यूबर्स आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे लोकांपर्यंत पोहोचवतात आणि लोक देखील मला असं वाटतं लाखात लोक बघतात ते व्हिडिओ. आणि त्याच्यानंतर राज ठाकरेंवर काही टीका होते आणि ह्यांना 8 म्हणजे तो जुना व्हिडिओ आहे राजसाहेबांचा, तो 8 वर्षापूर्वीचा व्हिडिओ आहे, त्यांना आत्ताच का टाकायचा आहे हा व्हिडिओ? याच्या सगळ्या गोष्टी मला तुम्हाला सांगायच्यात की का बाबा 8 वर्ष यांना जाग नाही आली, आता 8 वर्षानंतर का जाग आली आणि तो मुद्दा का घेतला, का Raj Thackeray साहेबांना मध्ये घेऊन आता छत्रपती संभाजी महाराजांवर Raj Thackeray असे बोलले म्हणून हे का सर्कल बोलतात ना स्प्रेड केले जात आहे, ह्या सगळ्या गोष्टींवर मला तुमच्याशी बोलायचं आहे मित्रांनो. खरं तर मी हा व्हिडिओ 2 दिवसापूर्वीच बनवणार होतो, पण थोडा मी बिझी होतो. आपला मनसे चषक नयन कदम साहेब यांनी आपले सरचिटणीस जे आहे पक्षाचे, त्यांचा मनसे चषक होता काल, तर त्याच्यामुळे तिकडे काल मी पूर्ण दिवस बिझी होतो आणि तिथे बिझी असताना त्याच्या आधी देखील आमच्या विभागामध्ये चषक होता, तर 2 दिवस झालं मी क्रिकेट टुर्नामेंटमध्ये बिझी होतो, तर त्याच्यामुळे मला व्हिडिओ बनवता आला नाही. पण मित्रांनो ह्याचं स्पष्टीकरण मी विचार केला, मी पण हा व्हिडिओ थोडा उशिरा बनवेल, कारण ह्यांना 8 वर्षानंतर जाग आली तर मला 2 दिवसानंतर जाग आली तर काय त्यात चुकीचं आहे, म्हणून मी म्हटलं 2 दिवसानंतर उत्तर देतो, आत्ता नाही उत्तर देत. आणि ह्या 2 दिवसांमध्ये मी मोठमोठे मनसे पदाधिकाऱ्यांना भेटलो आणि बऱ्याच जणांनी माझे व्हिडिओज पाहतात तर बऱ्याच जणांनी मला ओळखलं देखील, बरेच जणांनी मला सल्ले दिले चांगले, बरेच जण बोलले की तुझे असेच व्हिडिओ कायम चालू ठेव, चांगलं करतोयस. पण मला कुठेतरी काही मुद्दे पटत नव्हते, ते मी त्यांच्या म्हणजे आपण तर काय छोटे कार्यकर्ते, आपण छोटे बोलतात ना यूट्यूबवर फक्त बोलणारे असतो, पण मी त्यांना विचारलं, काही लोक जे आहेत ते Raj Thackeray साहेबांबद्दल अशा अशा वक्तव्य करतायत, आत्ताच काल परवा 1-2 यूट्यूबर्सने अशा अशा गोष्टी बोलल्यात, तर त्यांनी सांगितलं आता ह्यांना का काय होतंय माहीत नाही, 8 वर्षापूर्वीची गोष्ट आता खोदून काढली आणि ह्या गोष्टी का करतायत. तर बाबा त्यांना पहिलं तर विधान त्यांनी तेच सांगितलं, राजसाहेबांवर बोलल्याच्या नंतर त्यांना TRP भेटतो, हा तर म्हणजे विधान जो आहे तो प्रत्येकाला पटणारा विधान आहे. आणि त्याच्यानंतर मला ते बोलले की तू रिप्लाय दे ना, तर मी म्हटलं मी काय रिप्लाय देणार, आणि मला रिप्लाय देणं ते आवडतच नाही, मला ते टीका करणं आवडतच नाही, पण आपला राजसाहेबांवर बोललं आणि मी बोलणार नाही असं होणारच नाही. मी आधीही सांगितलं आहे, याच्या पुढेही सांगतो, राजसाहेबांबद्दल जर का कोणी बोललं तर आपण शांत बसता कामा नये, कारण विषय जर का नीट समजून घेतला तर विषय काय आहे आणि हे लोक आत्ताच का तो विषय काढतो. मला तर काही बोलतात ना टेक्निकल गोष्टी मला तुमच्याशी बोलायच्यात की हे यूट्यूबर्स का बोलतायत, हे मीडिया चॅनलवाले का नाही बोलत आहेत, तर त्या सगळ्या गोष्टी मी तुमच्याशी आज बोलणार आहे. एक तर मित्रांनो Chhaava चित्रपट हा भरपूर चालला, भरपूर त्याला रिस्पॉन्स आला आणि एक यूट्यूबर कसं असतं माहिती आहे काय, अल्गोरिदम असतो यूट्यूबचा, त्याच्यामध्ये छावा आता जास्त ट्रेंडिंगवर आहे आणि त्यात दुसरं म्हणजे राजसाहेब ठाकरे. आता हे दोन गोष्टी बघा, छावा ट्रेंडिंगवर आहे आणि छावा या विषयावर तुम्ही जर का व्हिडिओ बनवला तर तुमचे व्हिडिओ चांगले व्ह्यूज मिळण्यात आला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे राजसाहेब, हे राजसाहेब आपले हा विषय जो असा आहे ना राजसाहेबांचा, तो सतत ट्रेंडिंगवर असतो आणि जो त्याचा फायदा मलाही झाला आहे आणि त्या यूट्यूबर्स लोकांनी घेतला आहे आणि त्याच यूट्यूबर्स लोकांनी आजपर्यंत राजसाहेबांवर बोलून चांगले व्ह्यूज कमवले, आज मोठे झाले आहेत. पण तरी राजसाहेबांना बोलतात ना, काही चांगल्या गोष्टी बोलतात, ते बोलतात ना ते काय बरं ते एक मन आहे, चांगलं पण बोलायचं आणि वाईट पण बोलायचं, पण आधी चांगलं बोलून घ्यायचं आणि मग त्याच्यानंतर मग चांगलं बोलून झालं वाईट बोलायचं. म्हणजे समोर जर का बोललं तू असं का बोलला, तर नाही मी चांगलं पण बोललो आहे ना, म्हणजे तुम्हाला वाईट बोलायचं असं म्हणून तुम्ही आधी चांगलं बोलता. त्या गोष्टी तुम्ही नीट समजून घेतल्या पाहिजे की राज ठाकरेंच्या विरोधात जर का बोललं तर अजून व्ह्यूज भेटतील आणि बाकीचे जे पक्षातले कार्यकर्ते नेते आहेत ते देखील आपले व्हिडिओज पाहतील आणि पक्षातले नेते तर पाहतातच, पक्षातले कार्यकर्ते पाहतातच राजसाहेबांचे व्हिडिओ जे हे बनवतात, तर त्यांना कसं आहे दोन ऑडियन्स मिळतो, ही गोष्ट लक्षात घ्या. त्याच्यामुळे मलाही बरेच जण बोलले की तू फक्त राजसाहेबांवर बोलू नको, तू बाकीच्या नेत्यांवर पण बोल, म्हणजे कसं आहे त्यांचे ऑडियन्स पण तुला मिळतील, त्यांचे ऑडियन्स पण तुझे व्हिडिओज बघतील. मी म्हटलं बा मला फक्त आपला मनसे पक्ष हा महाराष्ट्रात टिकण्यासाठी, कारण राजसाहेब मेहनत करता मराठी माणसासाठी, मला फक्त मराठी पक्ष जिवंत ठेवायचा महाराष्ट्रात, तो एकमेव पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना. आणि मी राजसाहेबांबद्दलच बोलणार, कारण माझं एक बोलतात ना, एक मला माहिती आहे राजसाहेबांचं मराठीबद्दलचं प्रेम आणि महाराष्ट्राला माहिती आहे, तर त्याच्यामुळे म्हटलं मला बाकीच्या नेत्यांवर बोलायचंच नाही. दुसरी गोष्ट, आजकाल काय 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 यूट्यूबर्स आहेत ना, त्यांना साला कोण ओळखत नसतं, पण तरी शरद पवार साहेब किंवा मग उद्धव साहेब किंवा राजसाहेब किंवा मग अनेक असे मोठे मोठे नेते आहेत, त्यांच्यावर हे अशी टीका करतात, साला तुमची लायकी तरी आहे का, असे हे लोक टीका करतात. मला कळत नाही साला ह्यांचे व्हिडिओ एखादा समजा व्हायरल झाला ना, असे मार खातील ना हे लोक. पण या काय जाऊ दे त्या गोष्टी, आता बोलतात ना की कधी ना कधी त्यांच्या अंगाशी येईल तेव्हा त्यांना कळेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट मला ही सांगायची आहे, तर तुम्ही तसं सांगितलं तुम्हाला एक छावा चित्रपट हा मुद्दा ट्रेंडिंगवर आहे, छावाचा काहीही टाका तुम्ही व्हायरल होणार. दुसरा म्हणजे आपले राजसाहेब ठाकरे, हे तर ट्रेंडिंगवर कायम असतात, तर त्याच्यामुळे ते कुठेही बघा तुम्ही राजसाहेब कुठे येता बोलत हे मीडियावाले पोचतात, हे यूट्यूबर्सला देखील राजसाहेबांचा विषय पाहिजे. मी देखील स्वतः राजसाहेबांचा विषय घेतो. तर राजसाहेबांचा विषय आणि छावा चित्रपट ह्या दोन गोष्टी रिलेटेड जर का एक व्हिडिओ बनवला तर तो ट्रेंडिंगवर जाणार, हा यूट्यूबचा अल्गोरिदम आहे. तर त्याच्यामुळे ह्यांनी काय केलं, छावा तर आता चालू आहे, छावाबद्दल छत्रपती sambhaji maharaj, ठीक आहे, आणि तिथून इथून राजसाहेबांनी घेतलं. तर राजसाहेबांनी छावा चित्रपटाबद्दल काही चुकीचं स्टेटमेंट दिलं आहे का? जर का दिलं असतं ना तर ते घेऊन बसले असते. पण राजसाहेबांनी स्वतः लक्ष्मण उतेकर सरांना सांगितलं की तुम्ही रिलीज करा, आणि स्वतः लक्ष्मण उतेकर सर राजसाहेबांच्या शिवतीर्थावर गेले होते की मी काय करू, आणि स्वतः त्यांनी बोलतात ना एक विचार घेतला होता राजसाहेबांचा. जर का छत्रपती संभाजी महाराजांच्या विरोधात राजसाहेब असते तर लक्ष्मण उतेकर सारखे दिग्दर्शक ज्यांना तुम्ही फॉलो करता, ज्यांना तुम्ही बोलता ह्यांचे चित्रपट पहा, ते चित्रपट बनवून आमच्या राजसाहेबांकडे जातात, म्हणजे राजसाहेबांच्या मनामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा द्वेष असेल का हो? दुसरी महत्त्वाची गोष्ट ते चला ती झाली, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती sambhaji maharaj यांच्याविषयी सगळ्यात जास्त कोणाला माहिती असेल तर मला असं वाटतं नेत्यांमध्ये फक्त राजसाहेब ठाकरे आहेत.
आणि त्यात तुम्ही त्यांना शिकू नका नक्की काय गोष्टी आहेत. आता त्या पुढे पण गोष्टीवर येतो मी. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता ह्या सगळ्या गोष्टी, जसं मी तुम्हाला सांगितलं छत्रपती संभाजी महाराज त्यांचं काय तर छावा चित्रपट, राज ठाकरे यांचं काय तर मनसे, हे दोन कोलॅबरेशन व्हिडिओ म्हणजेच काय तर राज ठाकरेंनी कधी बोललं होतं बाबा, राज हा 8 वर्षापूर्वी एक व्हिडिओ बोलला होता. एका व्हिडिओमध्ये राजसाहेबांनी सांगितलं होतं छत्रपती संभाजी महाराज असं असं आणि ते मुघलांना मिळाले होते. तो व्हिडिओ तो आत्ता काढतायत का तर फक्त व्ह्यूजसाठी. ही गोष्ट नीट लक्षात घ्या, फक्त यांना व्ह्यूज पाहिजेत ना म्हणून ते हे यूट्यूबर्स आत्ता ट्रेंडिंगसाठी हे मुद्दे काढतात. उद्या जर का हा विषय जास्त गाजला तर मीडिया देखील हा मुद्दा घेणार. आणि ह्या गोष्टी ह्या सगळ्या यूट्यूबच्या अल्गोरिदम असतात की तुम्ही हा मुद्दा घ्या, हा ट्रेंडिंगवर, हा मुद्दा घ्या, हा ट्रेंडिंगवर, दोन्ही कॉम्बिनेशन केलं की हा raj thackeray हे छत्रपती संभाजी महाराजांबद्दल तेव्हा असे बोलले होते. अरे तेव्हा बोलले साला तुम्हाला आत्ता जाग आली, तेव्हा तुम्ही काय बोललेत नाही हा, आणि तुम्हाला आत्ताच सुचायला लागलं raj thackeray ते असे असे बोलले होते म्हणून. चला त्या गोष्टी झाल्या. आता मला एक गोष्ट सांगा, छावा चित्रपटाला ह्या लोकांनी सगळ्यांनी चांगला प्रतिसाद दिला, चांगलं त्याचं कौतुक केलं, पण छावा चित्रपटामध्ये देखील एक दाखवलाय सीन की छत्रपती संभाजी महाराज अकबर जो म्हणजेच औरंगजेबाचा मुलगा अकबर, त्याच्यासोबत त्यांनी एक बोलतात ना त्याला जाऊन भेटले होते आणि त्याला सांगितलं होतं जोपर्यंत मी आहे तोपर्यंत तू मरणार नाही किंवा तुला काय इजा होणार नाही. ह्या गोष्टी छत्रपती संभाजी महाराजांनी एक बोलतात ना छावामधून देखील ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, तेव्हा आपण ते ॲक्सेप्ट केलं. पण राजसाहेबांनी जर का बोललं तर मग तुम्हाला ॲक्सेप्ट नाही करायचं आहे. म्हणजे जे बोलतात ना इतिहास जो काय सांगतोय ते राजसाहेबांनी बोलून फक्त दाखवलं, किंवा जसं राजसाहेबांनी त्या व्हिडिओत सांगितलंय की आपला इतिहास जो आहे तो मुघलांनी लिहिला आहे, ब्रिटिशांनी लिहिला आहे आणि त्यातल्या त्या शिवाजी महाराज ह्या व्यक्तींवर, ह्या महापुरुषावर छत्रपती शिवाजी महाराजांवर लिहिताना ह्या मुघलांनी आणि ब्रिटिशांनी एक बोलतात ना डाग लावला नाहीये, त्या डाग लागला नाही असा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास ह्या मुघलांनी आणि ब्रिटिशांनी लिहिलेला आहे. असंच आपल्या राजसाहेबांना बोलायचं होतं, ह्या गोष्टी राजसाहेबांना बोलायचं. तुम्ही तो नीट व्हिडिओ पाहिलाच नाहीये, 8 वर्षापूर्वीचा तो व्हिडिओ ह्यांनी नीट पाहिलाच नाहीये. ह्यांनी फक्त ते एका आपलं ते स्ट्रॅटेजीज आहे इंडियाची, भारताचं कल्चरच आहे, साला इकडचं बघायचं ना तिकडचं बघायचं ना, अर्धा मधलं काढायचं आणि दाखवायचं लोकांसमोर. हे सगळं चिपका चिपकाची कामं करू नका. लोकांना माहिती आहे आज raj thackeray कोण आहेत आणि राज ठाकरेंना उगाच काय लोक फॉलो करत नाही. तुम्ही तुमच्या व्ह्यूज कमवण्यासाठी तुम्हाला काय करायचं ते करा. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की मित्रांनो, तुम्ही मला खरं तर काल मी भरपूर पदाधिकाऱ्यांशी बोलताना बोललो की आपले पदाधिकारी किंवा आपले महाराष्ट्र सैनिक ह्या लोकांचे व्हिडिओ का बघतायत, माझ्या मनात हा प्रश्न पडला. तेव्हा ते मला स्वतः भरपूर पदाधिकारी बोलले काय करणार, मला तर मी तुम्हाला खरं सांगतो ना, या अशा लोकांना पहिला अनसबस्क्राईब करा महाराष्ट्र सैनिकांनो, माझी विनंती आहे. आणि आपला हा चॅनल मी महाराष्ट्र सैनिकांसाठी बोलतो प्रत्येक वेळेला. मला असं वाटतं आपण प्रत्येकाने एकत्र आलं पाहिजे या मराठी बोलूच्या चॅनलद्वारे. हे बाकीच्या लोकांचे ना जे राजसाहेबांच्या विरोधात बोलतात ना, जे राजसाहेबांवर बोलून ज्यांनी सबस्क्रायबर मिळवलेत, आता ते राजसाहेबांच्या विरोधात बोलतायत, त्यांना अनसबस्क्राईब करा साला, त्यांचे व्हिडिओज बघू नका. तुम्ही त्यांना भाव देऊ नका, ते पुढे जाणार नाही. आपण त्यांना आजपर्यंत मोठे केले, ही गोष्ट लक्षात घ्या. ते व्हिडिओमध्ये पण सांगतात की आज मी राजसाहेबांबद्दल बोलून मोठा झालो आहे. मला असं वाटतं आपण मोठं केलं ना, त्यांना वर घेऊन गेलोत ना, आता खाली पाडा पण.
एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि ह्याच गोष्टी आहेत की फक्त यूट्यूबचा एक अल्गोरिदम असतो, त्याच्यामुळे तो व्हिडिओ बनवला आहे, फक्त व्ह्यूज कमवण्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. त्याला तुम्ही जास्त सिरियसली घेऊ नका. आणि मला असं वाटतं हे Chhaava चित्रपटामध्ये देखील ते मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण आपण कसं आहे, छावाला पाठिंबा दिला पण राजसाहेबांच्या विरोधात बोलायचं का, तर राजसाहेब हे ट्रेंडिंग मुद्दा आहे. ह्या गोष्टी तुम्ही मला असं वाटतं समजून घ्याल, तुम्ही हुशार आहात. आणि महत्त्वाची एक गोष्ट, आपला एक टीजर रिलीज झाला आहे महाराष्ट्र सैनिकचा, आपल्या या चॅनलवर मी टाकला आहे, पाहिला नसेल नक्की पहा आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, त्या लोकांपर्यंत ज्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचला. मला भरपूर जण बोलले व्हिडिओ बनव, म्हटलं काय बनवणार आपण, बरेच पदाधिकारी देखील बोलले की बनव म्हणून, त्याच्यामुळे हा व्हिडिओ बनवला. मित्रांनो मला काय नाही, फक्त एवढंच सांगायचं आहे, जे राजसाहेबांचं 8 वर्षाचं वक्तव्य तुम्ही आत्ता खोदून काढताय ना, त्याच्यामागे काय लॉजिक आहे? 8 वर्षानंतर तुम्ही काय खोदून काढताय? आणि खोदून जरी काढले तर तुम्ही काय साध्य करणार आहे? ते छत्रपती संभाजी महाराजांच्या चित्रपटामध्ये, Chhaava चित्रपटामध्ये दाखवलेल्या गोष्टी पण आहेत, ते दाखवले पण आहे, छत्रपती sambhaji maharaj जाऊन भेटले होते, ह्या सगळ्या गोष्टी दाखवलेल्या आहेत. तर काय त्यात म्हणजे जो इतिहास तुम्ही बघताय त्याला तुम्ही वाहवाही देताय, छावाला तुम्ही डोक्यावर घेताय, ते तुम्हाला चालतं, पण तुम्हाला ते बोलून दाखवलं की नाही चालत. ह्या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं आपण मूर्खांना राहता कामा नये आणि आपण नीट समजून घेणं गरजेचं आहे. तुर्तास सांगतो मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.